नमस्कार मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या मध्यवर्ती तालुक्यामध्ये 20 गुंठे जागा विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुमच्या की जर कोणी Sindhudurg जिल्ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी किंवा आपल्या घरासाठी जर प्लॉट बघत असेल तर आज आमचा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे. Sindhudurg जिल्ह्यामध्ये मध्यवर्ती तालुका असलेल्या कुडाळ तालुक्यामध्ये आणि कुडाळ मुख्य बाजारपेठेपासून फक्त 5 किलोमीटरच्या अंतरावरती बिबवणे या गावात आजचा आपला एकूण 20 गुंठ्याचा वर्ग 1 ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. मित्रांनो, पूर्णपणे ग्रामपंचायत रस्त्याला लागून आपला प्लॉट आहे आणि सोबत पूर्णपणे क्लिअर टायटल आणि सिंगल ओनर आपला प्लॉट आहे. सोबतच जागेचा सातबारा आणि नकाशा देखील आपल्याला या ठिकाणी स्वतंत्रपणे उपलब्ध आहे. आणि त्याचबरोबर आपल्या जागा मालकांनी आपल्या जागेची गव्हर्नमेंट मोजणी देखील केलेली आहे. आणि लाईट कनेक्शनसाठी सोय म्हणाल तर लाईट पोल देखील आपल्या जागेला लागून आहे. मित्रांनो, आपल्याला जर कुडाळ तालुक्यामध्ये जर घर बांधण्यासाठी किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी जर जागा बघत असाल तर आजचा आपला प्लॉट तुमच्यासाठी नक्कीच बेस्ट ऑप्शन ठरू शकतो. मित्रांनो, आपल्या जागेची आपल्या जागा मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती 3 लाख रुपये प्रति गुंठा किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्लॉट संदर्भात अधिक माहिती असल्यास या प्रॉपर्टीचा पूर्ण व्हिडिओ आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेला आहे.